कागल विधानसभेचे महायुतीचे उमेदवार हसन मुश्रीफ यांची शनिवार सोळा तारखेला गडहिंग्लज शहरात भव्य अशी सभा होणार आहे. तसेच गडहिंग्लज शहरातून हजारोंच्या संख्येने पदयात्रा काढण्यात येणार आहे व मुश्रीफ यांचे स्वागत करण्यात येणार आहे. आज गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयामध्ये या सभेबाबत बैठक घेण्यात आली. या सभेत सविस्तर माहिती दिली ते महायुतीचे प्रमुख मंडळींनी Kolhapur Liveच्या माध्यमातून.
अण्णा, नुकताच अ, मेळावा अ, बैठक पार पडलेली आहे राष्ट्रवादी सर्व कार्यकर्त्यांची. नेमका कशाबाबत बैठक होती आणि काय सांगणार आहे?
सोळा तारखेला आपल्या प्रचारात मुश्रीफ साहेबांची गडहिंग्लज शहरामध्ये जाहीर सभा होणार आहे आणि त्या सोळा तारखेचं नियोजन असं आहे, किमान दहा हजार लोक जमले पाहिजेत कडगाव कोलगे गडहिंग्लज शहरातून. गडहिंग्लज शहरातल्या सर्व महिला, सगळे तरुण आणखीन मुश्रीफ साहेबांच्यावरती प्रेम करणार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसवर प्रेम करणार आहेत. महायुती सरकारमधले सगळे घटक पक्ष, मग B J P, R S S असेल, शिंदे गट असेल, आर पी आय असेल, सर्व आणि मित्रपक्ष असतील, या सर्व कार्यकर्त्यांनी चंग बांधला आहे आणि त्याची प्रचिती आज परवा तुम्हाला हळदी कुंकूच्या गडहिंग्लज शहरामध्ये झालं की आम्ही एक दिवस अगोदर सगळ्यांना सूचना दिली होती. जवळजवळ चार पाचशे सहाशे महिला एकत्र जमल्या आणि मुश्रीफ साहेबांचा जय जयकार करत हळदी कुंकूचा कार्यक्रम केला. हळदी कुंकू हळदी कुंकूचा कार्यक्रम करणं एवढ्याकरता की लोकांच्यामध्ये एक जागृती निर्माण होणं आणि उद्याची सोळा तारखेची जी आपली सभा आहे, गावातून सर्वच थरातील आमचे सर्व कार्यकर्ते एकत्रित आपल्या प्रभागातून विभागवार एकत्रित शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ येणार. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ही भव्य रॅ रॅली निघणार. साहेबांना ओपन जीपमधून किंवा ट्रॅक्टरमधून त्यांची मिरवणूक निघून सभेच्या ठिकाणी येणार आणि खासदार धैर्यशील माने साहेब, परत cine star Marathi cine star Sayaji Shinde, आणखीन बी जे पीचे एक प्रमुख कार्यकर्ते, मोठे सेल मोठे केंद्रातले नेते मंडळी गडहिंग्लज शहरातल्या सर्व लोकांना मार्गदर्शन करण्याकरता येणार आहेत आणि ही सभा जी होणार आहे तेवीस तारखेच्या विजयाची सभा होणार.
तरी या सभेसाठी किती लोकांची उपस्थिती असेल?
दहा हजार लोक अपेक्षित आहेत. दहा त्या पद्धतीचं प्लॅनिंग म्हणून आज अगदी त्याचं पूर्ण मायक्रो मायक्रो प्लॅनिंग करून प्रत्येक कार्यकर्त्यांना दिलेलं आहे. कडगाव, कोलगा, गडहिंग्लज, आणखीन मला वाटते चंदगड मतदारसंघातले पण येतील.
सभेचं ठिकाण कोणतं असेल?
मधुसृष्टी विद्यालय.
निकम साहेब, तुम्ही पण नुकताच जो अ, कार्यकर्त्यांची बैठक झाली महायुतीच्या कार्यकर्त्यांची, तुम्ही पण भाजपचे अ, पदाधिकारी म्हणून उपस्थित होते. अंदाजे भाजपचे त्या दिवशी होणाऱ्या मेळाव्यासाठी अ, एकंदरीत कशा प्रकारे तुम्ही शक्ती प्रदर्शनासाठी सहाय्य करणार आहे?
आपण सोळा तारखेचा जो सभा होणार आहे, हे सभा नसून जसं महाराष्ट्रामध्ये महायुती आहे असं त्या पद्धतीने इथं महासभा होणार आणि ह्याची दखल सगळ्याच विरोधकांनी आणि गडहिंग्लजच्या परिसरातले किंवा कडगाव कौलगे जिल्हा परिषद आणि उत्तूर जिल्हा परिषद लोकांना हे लक्षात येणार आहे की ती सभा नसून ते महासभा हो होणार आहे. आणि खरं म्हणजे भाजपच्या अशा नियोजन, भाजपच्या सर्व पदाधिकारी त्या त्या प्रभागातली एक ठिकाणी जमून आपण सगळ्या दसरा चौकामध्ये शिवाजी महाराजांच्या आशीर्वाद घेऊन दसरा चौकामध्ये भारतीय जनता पार्टीनं आपण सगळ्यांना तिथं आमंत्रित करून तिथनं ह्यांच्या सगळ्या राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते, पदाधिकारी, बूथ अध्यक्ष ह्या सगळ्यांनी ते त्या ठिकाणी अयोध्यानगर असू दे, बडगाव रोड असू दे, डॉक्टर्स कॉलनी, मखदूम कॉलनी, गाळी कॉलनी ह्या सगळी तिथं येणार आहे. तिथं आल्यानंतर त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते तिथं उपस्थित असलेले सगळ्यांसोबत पदयात्रेने सभेच्या ठिकाणी जाऊन एक प्रचंड गर्दीचे हे रूपांतर ते करून आणि महासभा यशस्वी होण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
अ, महायुतीचे उमेदवार मुश्रीफ साहेबांचा अ, परवा मेळावा आहे, सभा आहे, तर ह्या सभेसाठी गडहिंग्लज शहरातून अ, कशा प्रकारे शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे आणि काय सांगाल? एकंदरीत तुमच्याकडे युवक वर्ग एक जास्त असल्यामुळे काय सांगाल, कशा प्रकारे नियोजन करणार आहे?
महायुतीचे उमेदवार माझं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या प्रचारार्थ सोळा तारखेला अतिशय नेटकं नियोजन गडहिंग्लज शहरातून करण्यात आलेलं आहे. खरोखर मला सांगायला अभिमान आहे, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना शिंदे गट आणि महायुतीचे सर्वच घटक पक्षांनी एक अतिशय चांगली आणि नेटकी बैठक आज आयोजित केली आणि या बैठकीमध्ये ठरलं की गडहिंग्लज शहरामध्ये जवळजवळ तीन ते चार हजार लोकांचा समुदाय आपण शिवाजी महाराज पुतळ्यापासून साहेबांना ओपन टप जीपमध्ये पदयात्रा काढून निवडणुकी सभेच्या ठिकाणी साहेबांना आपण गडहिंग्लज शहरातून जवळजवळ तीन ते चार हजार लोकांचं नियोजन आम्ही केलेलं आहे आणि अतिशय नेटकं नियोजन आणि कार्यकर्त्यामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आणि खरोखर सांगतो, ही सभा म्हणजे गडहिंग्लज या मतदारसंघातील गडहिंग्लज शहरातील होणारी सभा ही विजयाची नांदी असणार आहे.
खासदार धनंजय महाडिक साहेबांच्या सूचनेनुसार नामदार मुश्रीफ साहेबांच्या प्रचारार्थ जो एक प्रचंड मेळावा या ठिकाणी गडहिंग्लजमध्ये आयोजित केला आहे, यासाठी आम्ही गडहिंग्लज शहर, कडगाव कौलगे गटातील बारा तेरा गावं, उत्तूर मतदारसंघातील बावीस तेवीस गावं या गावातील आमच्या सर्व कार्यकर्त्यांना सूचना देऊन गडहिंग्लजमध्ये जमण्यासाठी आणि राष्ट्रवादीच्या या प्रचारासाठी भव्य स्वरूप प्राप्त करून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील करणार आहोत. आणि साहेबांच्या विजयामध्ये, साहेबांच्या एकूणच कारकिर्दीमध्ये आज जे या कार्यक्रमासाठी जे सेलिब्रिटी उपस्थित राहणार आहेत, खरं तर साहेबच सेलिब्रिटी झालेले असल्यामुळं या सभेला एक फार मोठं स्व स्वरूप प्राप्त होईल आणि विजयाची नांदी सोळा तारखेला गडहिंग्लजमध्ये आमच्या सर्वांच्या प्रयत्नानं सुरू करू, ही मी आपल्याला या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.